आजची रेसिपी आहे महालक्ष्मी देवीचं आवडतं तांबूल. चला तर मग बघूया. मम्मी, आज काय स्पेशल बनवते?
आज ना नवरात्री स्पेशल देवीचा आवडता तांबूल. आता हे बनवते. आता त्याच्यासाठी साहित्य बघ. आता आपण हे 20-22 पानं घेतलेले आहेत. हां, हे 20-22 पानं, हे देठासहित आहे. हे देठासहित असलं ना तर हे काळा भाग असतो ना तो काढून टाकायचा असं. हां, हे बघ असं पानं स्वच्छ घेतले, 2-3 पाने स्वच्छ धुवून सुकवून घेतले छान एकदम मस्तपैकी. हां, आणि कोरडे केले बघ, पुसून एकदम कोरडे झाले.
धुवून पुसून सुकवून आणि देठं काढून घेतले.
सुकवून घेतले. हां, आणि देठं काढून घेतला त्याचे. हां, आता त्याच्यामध्ये 7-8 चमचे बडीशोप घेतली, एक मोठा चमचा तीळ घेतले, 4-5 वेलदोडे घेतले, 3 लवंगा, थोडी खडीसाखर, थोडा ओवा आणि थोडा कात, आणि थोडा धनाडाळ आणि गुलकंद थोडा, आणि एक मोठा चमचा खोबरा किस आणि हा चुना. आता हे सगळं वाटायचं आहे आपल्याला. हे वाटून घेण्यासाठी आपल्याला हे सगळं एक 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 एक, हा आसमान तारा आहे.
ओके.
आसमान तारा थोडासाच टाकायचा असतो, जास्त नसतो टाकायचं.
ओके.
आता हे काय करायचं आपण, हे सगळं आता हे बडीशोप मिक्सरमध्ये टाकून आणि कच्चीच घ्यायची, फक्त स्वच्छ निवडून घ्यायची.
Okay okay.
स्वच्छ निवडलेली एकदा बडीशोप, तीळ, ओवा आणि कात. ओवा, कात, थोडी खडी साखर घ्यायची, 3 लवंगा घेतल्या आणि हे वेलदोडे ना हे बघ असं फोडून घेतले. आता याच्यामध्ये आसमान तारा टाकायचा थोडासा, अगदी थोडासा घ्यायचा असतो आसमान तारा, जास्त नसतो घ्यायचा. हे बघ एवढा. आणि गुलकंद, गुलकंद आणि धनाडाळ. थोडा खोबरा किस घ्यायचा,
डेसिकेटेड कोकोनट.
हा ते कोणतं पण घ्यायचं हो. आणि हे पान आहे ना ते तोडून घ्यायचं. त्याच्यातच चुना पण टाकते थोडासा. हां,
ओके.
चुना पण टाकून घेते, थोडा घ्यायचा चुना पण.
किती चुना?
नाही, जेवढं पानांना आपण मागे लावतो ना, तेवढं थोडंसं घ्यायचं चुना
ओके, अंदाजानुसार.
खूप पण चुना नाही ना घ्यायची. आम्ही लहानपणी काय करायचं माहिती आहे का ताई, हा कात आणि चुना आणि कामुन्यांचे पानं असायचे ना झाडं, त्या बघ त्याला छोटे छोटेसे फुलं असतात बघ बारीक असे, ते आम्ही ते पानं तोडून आणायचो, धुवायचो, त्याला असं कात टाकायचो, पान लावायचं, हे चुना लावायचं आणि ते खायचं, त्याच्याने तोंड लाल व्हायचं.
माझी आजी पान, तुझी आजी पान खायची ना माझी आई, मग तो आम्ही त्याचा असा उपयोग करायचो. पान नाही खायचं कधी, पान नाही आवडलं कधी. हे आता हा देवीचा नैवेद्य असतो म्हणून करतो आपण. आपण कसं एरवी नुसतं बडीशोप आणि हे खातो भाजून, तर देवीला असं कच्चं लागतं. आपण कसं बडीशोप भाजून खातो, हा नैवेद्य सगळा कच्चा असतो. प्रत्येकाचं तांबूल करायचे वेगवेगळे हे असते आणि खरं पाचक पण असतं, आरोग्यदायी असतं. आता मी हे वाटून घेते. हे बघ, आता हे वाटून घेतलं ताई. हं? दोन वेळ चांगलं फिरवून घेतलं. आता हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि जरा असं मोकळं करून सुकत ठेवायचं. जरा सुकलं का फॅनखाली 2-3 तास, त्याला ओलसर असतं ना, ओलसर लगेच ठेवलं तर एक तर मुंबईला कसं आहे आपलं वातावरण दमट, लगेच बुरशी लागते मग.
मॉइश्चर राहतं.
हां, त्यामुळे काय करायचं, हे आता सुकू द्यायचं चांगलं, फॅनखाली ठेवून द्यायचं. सुकलं का मग हवाबंद डब्यात भरून ठेवायचं.
हो.
महिना 2 महिने छान टिकेल. पण आता तू टिकू देशील तर ना, तेव्हाच खाऊन मोकळी होशील.
<laughs> टेस्टीच एवढे येतं काय.
बघ आता कसं झालं.
खूप मस्त टेस्टी.
आणि हां, आणि त्याच्यात मी चमन थंडाई पण टाकली बरं का, ते सांगायचं विसरले मी.
थंडाई.
हां, चमन थंडाई म्हणतात त्याला.
हं.
त्याच्याने एकदम थंड वाटतं. थोडंच टाकायचं असतं ते पण वाटतंय ना आसमान त्याने एकदम थंड वाटतं.
हं. खूप छान. हो.
आता हे छान जरा गार होऊ देऊ, म्हणजे कोरडं झालं का मग फ्रीज डब्यामध्ये भरून ठेवू.
हं. हं. हं.